पण आता तुम्ही इतकं समजूतदारपणे बोलताय, आधीपासूनच इतकं आहे का भांडणं खूप व्हायची? कारण मला बहिणी आहेत तीन आणि आम्ही म्हणजे आता आठव आम्ही आठवलं तरी आम्हाला हसायला येतो.
नाही, अजिबात नाही.
आम्ही इतकं कचा-कचा भांडायचो. म्हणजे साधी लायनरच्या बाटलीला माझा हात का लावला हाही टॉपिक पुरेसा असायचा. तुमच्या बाबतीमध्ये कसं आहे आधीपासून?
कधीच नाही झालं भांडण लहानपणापासून.
कधीच नाही?
नाही, भांडणं आमची होत नव्हती, कारण ते भांडायला दोन माणसं जरा अ, लागतात ना.
हां.
ही तशी समंजसच होती, खूप प्रेमळच होती, की मी म्हटले तेच करायचं, की मी
<chuckles> मी
अगदी
म्हटलं हे नाही करायचं.
म्हणेल तेच.
लहानपणी मे बी असं भांडण नाही झालं, पण पण मला हे पाहिजे असं वगैरे त्याच्यावरनं झालं असेल.
पण एकदाच चिडली होती, तिने मला नख मारलं होतं. तिला एक सवय होती अशी.
हां, ते कधीतरी हां, की काही करू नाही शकत तर मग ते असं सॉर्ट ऑफ चिंकुडा काढतो ना, असं असं तसं काहीतरी असेल.
चिमटे काढायचे. हां, हां, हां.
मला मला नाही आठवत, त्याला आठवतं. खूप लहान असणार तेव्हा.
नाही नाही, म्हणजे ते अ, फार कमी आहे असं भांडणं आठवतच नाही आम्हाला, की आम्ही कचा कचा भांडलो किंवा काय.
नाही नाही, आम्ही कधीच भांडलो आठवत नाही.
बरं, आमच्याकडे इतके पाहुणे असायचे, आमचे नातेवाईक मम्माच्या कडचे.
पाहुणे आले की मग हा खेळायला जायचा, पण त्याला चान्स मिळायचा पटकन खेळायला जायचं,
पळायला.
हां.
पळायचं, मजा.
त्यामुळे आमचे लहानपण मस्त गेलं सगळ्या, आणि खूप मोठी फॅमिली होती.
खूप छान गेलं लहानपण, खूप छान. आणि मम्मानी पण आम्हाला दोघांना इतकं पॅम्पर केलं आणि खूप फंक्शन्स असायचे. मम्मा कोणतंही फंक्शन खूप मोठ्या, म्हणजे सत्यनारायणाची पूजा म्हटली तरी खूप जण यायचे.
हं, हं.
काही काही असलं तरी.
पण मग असं कधी झालंय का, की एकमेकांच्या चुकीमुळे ओरडा पडला? म्हणजे मिलिंद सरांच्या चुकीमुळे तुम्हाला ओरडा पडलाय आणि तुमच्या चुकीमुळे त्यांना ओरडा पडलाय?
नाही, पप्पाच इतके शांत ना आमचे, कधीच ओरडले नाही.
वॉव!
म्हणजे कधीच नाही ओरडले.
म्हणजे प- पप्पांचं असं आहे की मी पाच विषयात नापास झालो एक दिवस सातवीला.
अ, कितवीला? सातवीला. हां.
म्हणजे मी असं काय नाही, मी कुठलाही वर्ष जर सांगितलं ना, पाचवीला तीन विषयात, सहावीला चार विषयात, सातवीला पाच, मॅक्सिमम पाच विषयात नापास झालोय.
तर राहू दे बेटा एक विषयात, हां. असं काही नाही, जास्त
तर ते वडिलांची सही लागते ना त्याच्यावर, थोडी धाकधूक होती, म्हणून मी पप्पांकडे ते मार्कशीट दिलं की ते सहीसाठी.
हां. हां.
पप्पांनी बघितलं, सही केली, मला म्हणाले जॉग्रफी चांगलं आहे बेटा, तुला छत्तीस मार्क मिळाले. तेवढं एका एकाच्यात पास झालं होतं, तेवढंच बघितलं त्यांनी.
एकच एकाच्यात पास झालं. म्हणजे इतके पॉझिटिव्ह ना.
पाच विषय नापास झालो ना ते त्यांनी बघितलंच नाही.
हो हो हो.
आणि रिप हां, याच्यात चांगले मार्क मिळाले तुला असं.
नाही, हा विषय किती चांगला आहे बेटा तुझा. तर अ, हो.
आणि मला म्हणाले मला वेळ नाही मिळत ना तुझा अभ्यास घ्यायला, मी आता ना एक काम करतो, हे बंदोबस्त वगैरे सगळं माझं झालं हां की मी पुढच्या आठवड्यात तुझ्यासाठी वेळ काढेन आणि मग तुझा अभ्यास.
हां.
मला आठवतं मिलू पप्पांच्या मांडीवर झोपायचा, मग पप्पा वाचून दाखवायचे मग त्याला सगळं, अगदी लहान असताना.
हं.
मग तो असं हे तोंडात बोट बीट आणि मग पप्पा.
पण आज मिलिंद सरांचं रिपोर्ट कार्ड वाचून मला खूपच भारी वाटलंय सगळं त्यांच्याच कडनं ऐकून.
<laughs>